नमस्कार, RV22 News मध्ये आपलं सर्वांचं. न्यायडोंगरी येथे राष्ट्रसंत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी. न्यायडोंगरी येथे तारो नाईक तांडा व मोकेश्वर नगर येथे संत श्रेष्ठ श्री सेवालाल महाराज यांची 286वी जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यावेळी न्यायडोंगरी परिसरातील सर्व लमान बंजारा समाजातील तांड्यांनी एकत्रित येऊन संत श्री सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेचे ढोल, डीजे वाद्य वाजवून संत श्रेष्ठ श्री सेवालाल महाराज यांच्या गगनभेदी जयघोषाने मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आल्यावर सेवालाल महाराज व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करण्यात आले. याप्रसंगी नोकरी निमित्ताने शहराकडे गेलेले असंख्य समाज बांधव प्रामुख्याने कुटुंब सहभागी झालेले दिसून आले. अनेक तरुण तरुणींनी आपले पारंपरिक वेशभूषा परिधान करून असंख्य तरुणींनी डोक्यावर कळस घेऊन या रथ मिरवणुकीत सहभाग नोंदवला. तसेच तारू नाईक तांडा येथे लमान बंजारा समाजात तरुणांनी संत सेवालाल महाराज व राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज यांच्या फलकाचे विधिवत पूजन करून आरती केली व मिरवणुकीस सुरुवात केली. शासनाच्या आदेशावरून सर्व शासकीय कार्यालयात राष्ट्रसंत म्हणून श्री संत सेवालाल महाराजांची जयंती करण्याच्या शासन निर्णयाने न्यायडोंगरी परिसरातील सर्व शासकीय कार्यालय, प्राथमिक शाळा तसेच लोकनेते कैलासवासी ॲडव्होकेट विजय शिवराम आयर व ज्युनियर कॉलेज न्यायडोंगरी येथे मोठ्या उत्साहाने जयंती साजरी करीत सेवालाल महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. RV22 News साठी प्रज्ञानंद जाधव, नांदगाव विभागीय संपादक.